फायनल साठी तास क्रमांक एक रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण. फायनल साठी तास क्रमांक एक. फायनल साठी तास क्रमांक दोन नियती भीमराव बुतकर रामोसवाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली. फायनल साठी तास क्रमांक चार सदाभाऊ कदम मास्तर रेठरे. पावती बघा दोन नंबर चिठ्ठी. फायनल साठी तास क्रमांक पाच आरोही मोहन देडगे नांदेड सिटी. फायनल साठी तास क्रमांक सहा निसर्ग गार्डन कात्रज. आणि फायनल साठी तास क्रमांक सात जावेद मुल्ला तांबवे.
या ठिकाणी सातव्या क्रमांकाचे मानकरी दास क्रमांक सात वर धावली गाडी जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि पालीकरांचा रणवीर. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळाली. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी गोट्याराव तळसर आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण दीपक सेठ पाटील शिरले या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली तेजा आणि त्याच्यासोबत पळाला आदईकरांचा बिरजा.
पाचव्या क्रमांकाचे मानकरी मैदान जाहीर झालं. बऱ्याच जणांना कॉन्फिडन्स होता, परंतु या ठिकाणी आगळं वेगळं चित्र पाहायला मिळतोय. पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सौनियती भीमराव बुतकर रामसवाडी रामसवाडीकरांचा सूर्या आणि त्यांच्यासोबत राहुल शेठ चौधरी पुणे वाजेकरांचा रैवान. गाडीचा ड्रायव्हर होता अतुल ड्रायव्हर. आजच्या या मैदानातील ते पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे कात्रजकरांचा आन बान आणि शान सुंदर आणि त्यांच्यासोबत दिनेश गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम आणि सत्कार वा सुरूरकरांचा सुंदर आजच्या मैदानातील रुस्तम-ए-हिंद केसरी किताबातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला.
तीन नंबरचे मानकरी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुटीरतन मात्र डोंबिवली सागावकरांचा घरचा साज मॅगी आणि वजीर. गाडीचा ड्रायव्हर होता प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ट्रॅक्टरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी आरोही मोहन देरगे नांदेड सिटी पुणे, जीवन अप्पा देरगे नांदेड सिटी करांची चोवीस लाख एक्कावन्न हजाराची खरेदी रोमाण आणि त्याच्यासोबत अमित वाडे, सुमित वाडे वाघोली आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
मानकरी सदाभाऊ कदम मास्तर रेटरेकरांचा महिब्या आणि सचिन सेठ घरात मोहिल सेठ धुमाळ यांचा बकासूर विठ्ठल ड्रायव्हर आजच्या या मैदानातील एक नंबर रुस्तम-ए-हिंद केसरीचे मानकरी.